माझा मोबाईल मला दे माघारी.
हा नाही, फोन घेऊ शकत नाही का हातात मी साधा?
पोरगी उठल, काल वापरू नको.
मग तुम्हाला फोन घेतले ना काय होतंय?
पोरगी उठल. येण्यासारखं का करायला लागली आज?
मला मारायचं नाही काय?
काय मोबाईल दे.
नाही की मारलं काल, आज मारायचं नाही.
कुणी मारलं?
हा का? हात सोडा, ए हात सोडा, हात सोडा म्हटले, हात सोडा म्हटले,
कुणी मारलं? मोबाईल दे लवकर. मोबाईल दे मग, चल. मोबाईल दे.
हात सोडा म्हटले.
मोबाईल दे. काय मोबाईल दे गपचूप.
हा देत नसते का?
मोबाईल दे, नीट सांगतो तुला.
मोबाईल मध्ये काय आहे का? चॅटिंग मिटिंग आहे का?
मोबाईलमध्ये काय नाही, मोबाईल दे माझा.
कुठल्या भवानीचा फोन मी काय फोटो बिटो
त्यातला. तर मित्रांनो, परवा दिवशी तुम्ही ती भांडण झालेली बघितली असेल, त्यामध्ये मी रितूचा मोबाईल फोडला रागामध्ये, कारण तर ती माझ्या आईच्या विरोधात बोलली होती, त्याच्यामुळे मी तिचा मोबाईल फोडून टाकला. तर मोबाईल फोडल्यापासून म्हणजे आम्ही घरी गेलो, ती भांडण मिटली तिथं, ते साधना काकून मिटवली भांडण, पण तेव्हाही ती शांत बसली नाही. तिने काय केलं, घरी आल्यानंतर माझ्यासोबत अजून भांडण करायला सुरुवात केली. मग मी घरातून बाहेर निघून गेलो. अजून आज पण सकाळी काय झालं, ती उठायच्या अगोदर मी घरातून बाहेर पडलो. आता किती 11:30 वाजले ती, तर मला वाटतं ती झोपली असेल. मुद्दामून मी कामावरनं पण उशीर आलो आहे, कारण का माहिती आहे का, मला ही जी किरकिर ऐकायची नाही. कारण तर ही जर का किरकिर एकदा महाग करायला चालू केली ना, तर ही शांत बसत नाही, लय भांडण करते. अजून माझा राग मला कंट्रोल होत नाही, मी रागाच्या तावात काय करेल हे मला माहीत नाही. त्याच्यामुळं मी म्हणलं आता म्हणजे मोबाईल चालू ठेवून जावं, कारण तर ती जर का जागी असेल, तिने मोबाईल बघितला तर ती भांडण जरा कमी करते. म्हणजे मोबाईल चालू असला ना ती म्हणजे भांडण जास्त करतच नाही, हे असं मला वाटतं. कारण तर मोबाईलसमोर ती भांडण करत नाही. पण जर का मोबाईल बंद असला तर तिचं इतकी डेंजर भांडण असतात की बोलायचं काम नाही. तर त्याच्यामुळं मी आता मोबाईल व्हिडिओ चालू ठेवून चाललो की बाबा माझ्या सेफ्टीसाठी. बघू ती घरामध्ये आहेत का. तर मित्रांनो, आरू एकटी झोपली इथं घरात, बघू शकता. आता इथं साईडला मोबाईल ठेवतो, ती येईलच नाही तर तिचा कालवा चालू होईल नंतर ते आल्यानंतर. पण ती आतल्या घरात बसली वाटते, तोच तर आपण तिचं इथं वाट बघू, कारण का माहिती आहे, ते आल्यानंतर भांडण करणार हे मला चांगलं माहिती आहे.
आले का घरी? हा घरी यायचं टायमिंग आहे. आणि ती मोबाईल येतो, ही मोबाईल मी वापरणार आहे. माझा जसं मोबाईल फोडला ना, मग असं काय, असं का?
असं का ढकलून का द्यायला लागली
ही मोबाईल मी वापरणार आहे.
ती? मोबाईल नको, तुला दुसरा मोबाईल घेऊन देतो मी.
का बरं दुसरा मोबाईल घेऊन देतो? कुठल्या भवानीचं काय लफडं बिपडं आहे का तुमचं चालू?
ती मोबाईल आणि इकडे, ती माझा मोबाईल इम्पॉर्टंट आहे, मला कामाची गोष्ट पण नंबर असतात त्या तिकडं, नंबर असते त्यात मोबाईल इकडं.
का माझा मोबाईल बरोबर आहे? ह्याच्यात काय चॅटिंग मिटिंग आहे का? नाही, मला हा मोबाईल दिला तर काय प्रॉब्लेम आहे?
मी मोबाईल देत नाही तुला, ती तुला दुसरा मोबाईल घेऊन देतो मी.
का देत नाही? पण हा मोबाईल दिल्याशी काय होते?
मी नाही देऊ शकत ती मोबाईल, माझे त्यात कॉन्टॅक्ट घरी, तू यासारखं करू नको.
का बर?
आणि मोबाईल देऊ भांडण करू नको.
कॉन्टॅक्ट असू ना तर काय असू,
जरा दाबान वर पोरगी झोपली
तुम्हाला कळायला पाहिजे की हा टायमिंग आहे घरी यायचा. हा
घरी, असं काय टाइम केलं मला माहिती तू भांडण करते, त्याच्यामुळे मी उशीर आलो, मुद्दामून जाणून बुजून मी उशीर आलो.
हा होय, माझा मोबाईल फोडायचाच नव्हता, माझा मोबाईल फोडायचाच नव्हता ना.
तुम्हाला असं ढकलून द्यायचं काय गरज नव्हती तुझी. काय तुझा मोबाईल फोडायला तू माझ्या आईबद्दल चुकीचं बोलली होती.
बोलणार मी, जी माणूस माझ्यासोबत चुकीचं नाही देणार, काय नाही देत, नाही देत.
माझा मोबाईल दे, मोबाईल दे तू माझा, वेळ करू नको.
मला हीच मोबाईल पाहिजे.
मोबाईल नाही, मी नाही देऊ शकत मोबाईल दे माझा.
का नाही देऊ शकत? कुठल्या भवानी सोबत चालू आहे तुमचं लपडं बिपडं?
आज काय चालू बिल नाही, प्रॉब्लेम कसं असते बरं चालू.
हा
तुला काही ईडी बिडी आहे, ती मोबाईल दे माझा, मला मोबाईल पाहिजे.
मग हा मोबाईल मला दिल्याने काय प्रॉब्लेम आहे?
तुला दुसरा मोबाईल देतो मी.
मला हाच पाहिजे नसेल तर मग
अगं तुला दुसरा देतो मोबाईल, काय अडचण करायला लागली तू?
हा
आता मोबाईलवरून भांडण काढायला लागली.
हो, माझा मोबाईल तुम्हाला
म्हणजे तुला कुठली गोष्ट भांडणाला गोष्ट भेटत नाही म्हणून तू ह्या कारणाला भांडण काढायला लागली.
तुम्ही कसं करता?
मोबाईल दे माझा, मोबाईल,
हा, काय मोबाईल नाही देत, नाही देत म्हटलेलं कळतंय ना?
मोबाईल दे. फालतूपणा करून उडकलो बिकलो नको, दिल चापट.
हा, नाही देत म्हटलेलं कळतं ना?
सर मोबाईल दे, मोबाईल दे, मोबाईल, मोबाईल कोण झटकत नाही हात तुझं.
मग नाही का मग तसला हात बीत झटकू नका मला.
मोबाईल दे माझा, मोबाईल दे. कशावर मोबाईल पाहिजे तुला?
हा, किती मोबाईल पाहिजे मला?
मी नाही मोबाईल देते, मी नाही देऊ शकत ही मोबाईल.
म्हणजे मोबाईल तुम्ही देऊ शकत नाही मला?
नाही, मी तुला नवीन मोबाईल घेऊन देतो, पण ही मोबाईल मी देणार नाही.
कुठला मोबाईल नवीन घेऊन देणार आहे?
हा, तुझा जी वन प्लसचा पडलाय ना,
कुठला नवीन? वन प्लस तर नाही, मला त्या ह्याच्यापेक्षा मोठा मोबाईल घेऊन द्यायचा. हा, ह्याच्यापेक्षा ती कुठला आलाय ना आता 60, ती घेऊन द्यायचा.
ह्याच्यापेक्षा कुठला मोठा मोबाईल? 60 नाही, 60 बिक्स्टी आपल्याला जमत नाही.
हा,
जे तुझा मोबाईल मी पडलाय, वन प्लस मोबाईल पडलाय, वन प्लसच घेऊन देणार.
मला तीच पाहिजे, मला तीच पाहिजे.
जमत नाही आपल्याला मोबाईल. सरक साईडला, झोपू दे मला.
हो, मग ही द्या मला. काय काय झोपू द्या मला.
सर
जी बोलते ना ती ऐका तुम्ही. मला ह्याच्यापेक्षा मोठा मोबाईल घेऊन द्यायचा बस. आता माझा मोबाईल फोडलाच कशाला ना मग?
काय संबंध तुला मोबाईल घेऊन द्यायचा?
कशाबद्दल माझा मोबाईल फोडला?
तरी तुम्ही कामावरून थकून आलोय, मला झोपायची गरज आहे.
थकून आले मला तसं बोल नका. हात उचलताना, मारहाण करताना.
उगा हे करू नको. काय ती कालचा विषय काल संपला.
हा, नाही, मला तीच विषय पकडून ठेवायचं. तुम्ही कसं मला तीच तरी एकच ते एकच विषय पकडून ठेवताना, मला पण आता तसंच करायचं.
काय याडासारखं वागायला लागली अगं?
मला तसंच कोण येड्यासारखं वागतंय?
काय याडासारखं वागायला लागली?
कोण येड्यासारखं वागतंय?
रात्र झाली, झोपली, किती टाइम झालाय बघ.
हा, चार चौघात पर मला मारहाण करता ही माझ्यासोबत.
तू माझ्यावर हात उचललाय, मी तुझ्यावर हात नाही उचलला.
हा, मग काय करणार ना?
काय माझ्याशी बाग कॉलर पकडली तू.
मग पकडणार ना, पकडणार ना.
हा,
जर तुम्ही मला मारताय, तुम्ही पहिले स्टार्टिंग केली, मी नव्हती स्टार्टिंग केली, तुम्ही स्टार्टिंग केली ती, त्यामुळे मी तसं वागले.
काय स्टार्टिंग केली तुम्ही?
आधी स्वतःच्या पण चुका बघा.
हा मोबाईल पडला, तू माझ्या आईबद्दल बोलली म्हणून
मोबाईल फोडला, माझ्या अंगावर पार मला मारायला यायला लागले. मग मग काय करायला आलते?
मारायला आलो नव्हतो. काय मला झोपेची गरज आहे, मला झोपू दे आता.
मग काय करायला आलते? होय का बरं आता झोप आली म्हणजे दुसऱ्यांना मारहाण करायचं ना, आता झोप आली आहे?
हा, काय मारहाण केली तुला?
हा,
मी तुला काय मारहाण केली नाही. आणि तुझी माझ्या पाठीमागे किरकिर चालू ठेवू नको.
होय
तुझी किरकिर असते म्हणून मी सकाळी लवकर उठून गेलोय कामाला.
होय
तू उठायच्या आधी मी उठून गेलो इथनं.
का फोन बी नाही आला असन कुठल्या भवानीचा, बोलायला गेले असन.
आता तरी शक सोड.
शेट सोड वागताय तसं म्हणून तसंच बोलणार ना.
काय
सकाळी जाणार डायरेक्ट संध्याकाळी येणार, मग काय माणूस समजायचं माणसाने? हा,
कामधंदा करतोय, कुठे फिरायला जात नाही.
आणि माझ्याकडे फोन सुद्धा नाही की मी फोन करून मी कुठे आहे कुठे नाही एवढं पण बोलायला माझ्याकडे फोन तरी आहे का?
कधी फोन असताना तर कुठं मला कधी फोन केला तू?
हा,
कुठं आहे कुठं नाही विचारायला.
अहो उचलाय पाहिजे ना माणसाने फोन, तर फोन उचलायला पाहिजे ना.
तुझ्या घरच्यांना बोलत बसली होती की असं तसं.
बोलणार की, बोलणार की, बोलणार की.
उगं मला ती विषय माझा का ती विषय काढला ना मला राग येते.
हा,
मी तुला अजून सांगतो, मी माझ्या रागावर कंट्रोल करतोय.
राग येऊ, राग येऊ नाही तर नाही येऊ, मला त्याच्यानं काही घेणं देणं नाही तुमच्या गोष्टीनं.
काय
काय तसलं मला बोलू नका.
उगं मला रागाला घालू नको, बास कर आता.
होय, रागाला घालू नको. मग माझा मोबाईल फोडलाच कशाला ना?
तुझा मोबाईल मी घेऊन दिल तर मी फोडणार.
आ, तुम्ही घेऊन दिलता?
हा, मी घेऊन दिल तर मी फोडणार.
मग माझ्या त्याच्या आधीचा माझा मोबाईल फोडला होता ना, म्हणून ती तुम्ही घेऊन दिलता. तुम्ही लय ही करू नका.
लय त्याच्या आधीच आणि ह्याचा त्याचा विषय काढत बसू नको.
हा, नाही नाही, मग त्याच्या आधीचा माझा मोबाईल फोडला होता ना, हा, मग चल घेऊन देतो ना, मग घेऊन द्या उद्याच्या उद्या.
हा, फोडला तुझा मोबाईल, चल तुला घेऊन देतो असं. हा हा, जे मोबाईल फोडलाय तीच मोबाईल भेटणार.
हा, उद्याच्या उद्या. आणि जी हा मोबाईल ती नाही, आयफोन 60 घेऊन द्यायचा.
आयफोन 60 बिस्टी काय नसतंय, काय नसतंय.
हा, तीच घेऊन द्यायचा. हो,
फक्त मोबाईल भेटेल तुला वन प्लसचा.
वन प्लसचा मी जे म्हंटल ना मग उगाच डोक्यात जाऊ नका.
त्याच्या
आणि अजून जर भांडण आणा ना तर काय पण करा, मला मला त्याच्यानं काय घेणं देणं नाही.
माझ्याकडे पैसे नाही ते आयफोन 16 घ्यायला. काय
मग फोडलाच कशाला ना मोबाईल? फोडला नसतं तर मी बोललेच नसते.
ते असलं उलट उलट लावून माग.
उलट उलट लावणार मी. तुम्हाला येतं म्हटल्यावर तुम्ही जसं वागता मग मी पण तसं वागणार. लय चांगलं वागून बघितलं या घरामध्ये, तवर माझ्याकडे ही मोबाईल राहणार बस.
मोबाईल कशा बाय हातात हिसकावून घेतला?
हा घेणार हिसकून, घेणार हिसकून, ए घेणार हिसकून.
मोबाईल काय हिसकावून घेतला? मोबाईल देते, मोबाईल देते, मोबाईल देते.
का का काय आहे काय का फोन बिन येणार आहे? हा नाही नाही, साधा फोन हातात घेऊ शकत नाही मी.
कुणाचा फोन येणार आहे? मोबाईल देते, मला मोबाईल पाहिजे.
फोन हातात घेऊ शकत नाही मी साधा. हा नाही नाही, फोन घेऊ शकत नाही का हातात मी साधा?
माझा मोबाईल मला दे माघारी. पोरगी उठल, कालवा करू नको.
मग तुम्हाला फोन घेतल्यानं काय होतंय?
पोरगी उठल. येण्यासारखं का करायला लागली आज?
मला मारायचं नाही काय?
काय मोबाईल दे.
नाही की मारलं काल, आज मारायचं नाही.
कुणी मारलं?
हा का हात सोडा, ए हात सोडा, हात सोडा म्हटले, हात सोडा म्हटले,
कुणी मारलं? मोबाईल दे लवकर. मोबाईल दे मग, चल. मोबाईल दे,
हात सोडा म्हटले.
मोबाईल दे. काय मोबाईल दे गपचीप.
हा देत नसते का?
मोबाईल दे, नीट सांगतो तुला.
मोबाईल मध्ये काय आहे का? चॅटिंग बिटिंग आहे का?
मोबाईलमध्ये काय नाही, मोबाईल दे माझा.
का कुठल्या भवानीचा फोन बिन काय फोटो बिटो आहे?
त्यात नंबर असते सर.
होय काय मग नंबर असल्यानं काय होतंय?
कोण अटक करू नको हा, मला कामावरचे फोन येते ती.
नंबर असल्यानं काय होतंय? होय कामावरचे फोन येतात मग माझ्या
हां, पण तसं माझ्या मोबाईल हात बीत लावायचं नाही काय?
लावणार लावणार तसला हातबीत मला दाखवू नका काय?
नीट सांगत लागलो, नाटक करू नको.
हातबीत तसलं दाखवू नका मला. नाटक करू नको, नाटक करू नको.
झालं लागलं की दुखायला लागलं का?
हो दुखायला लागलं, कारण की माझ्यात तेवढी ताकद नाही ना. फार आसन बिसन करून मला ना मारताय ना हे तुम्ही.
मग कशाला मग?
काय लय करू नका, काय लय करू नका.
नीट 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 लायकी का काय तुला बोलू असं काय मागं लावलंय?
हा लायकीत काय लायकीत काय लायकीत काय लायकीत काय लायकीत? हा 10 वेळा लायकी का काढता
अंगावर काय लागली ना वाजवी उगं तुला नीट सांगायला लागलो.
मग दुपारी?
शांत बस, उगं खरंच मला हे करू नको.
होय काय करू नको.
एक तर आधीच माझं डोकं फिरलंय, त्यात अजून तू अजून फिरू नको.
होय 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 ती कामाने ठकून आले, कामाने ठकून आले तसलं बोलू नका तुम्ही मला.
एक तर कामावरनं थकून आलोय.
काय तसलं मला बोलूच नका.
चल निघ, उगं फालतूपणा करू नको.
चल निघ चल निघ.
चल, इथं येऊ नको आता जवळपास.
तेवढंच येतंय, कोणी यायला पण ही नाही. गपचूप मला माझा मोबाईल पाहिजे आणि उद्याच्या उद्या पाहिजे मला. जसं फोडता येतोय ना तसं मोबाईल घेऊन पण द्यायची ताकद ठेवा.
ए देतो म्हणलंय ना, चल निघ.
हा मग मला आयफोन 16च पाहिजे, आयफोन 16च पाहिजे.
जी काय देत नाही, जा. काय करायचं तिकडं, काय करायचं?
देत नाही जा काय मी ही फोन घेते मग.
मोबाईलला हात लावायचा नाही.
लावणार काय? त्याच्यात काय आहे का?
मोबाईलला
त्याच्यात काय आहे का?
त्यात काय काही माझा पर्सनल मोबाईल आहे, मी माझ्या मोबाईलला हात नाही लावले.
नाही नाही, पर्सनल कसला पर्सनल? हा काहीतरी असल्याशिवाय त्या मोबाईल मध्ये म्हणून तर माणूस देत नाही ना. लफडीबाज, अय लफडीबाज, लफडी करायची बास करा.
जरा नीट बोला,
अशानाच भांडण लागतात. लफडीबाज.
नीट बोल जरा.
लफडीबाजच आहेच तुम्ही. साधा मोबाईलला हात लावला तर त्रास होतोय. बघा कुठलं चॅटिंग मिटिंग आले का?
बास कर अजूनही काय जरा ओव्हर करू नको, लय व्हायला लागलं तुझं.
बास कर. कोण बास कर? मी ना ओव्हर करत, तुम्ही करता जी करताय ती. जी करताय ना ती तुम्ही करता, मी नाही करत.
जास्त ओव्हर करू नको, बास कर आता.
हो
काय पोरगी उठल, कालवा करू नको. मी तुझ्या नादी नाही लागलो, मला तुझ्या तोंडाला लागायचं पण नाही.
पोरगी उठन ह्याची धमकी देऊच नका.
काय
मीच तिला झोपवलंय, तेवढं बोलू नका. जसं काय स्वतःला काय ती कष्ट केलंय आणि ही केलंय तसं दाखवू नका.
तिथून उठा, तिकडून उठा तुम्ही. उगाच उगाच हे करू नका. उठा तिकडनं. काय आणि निघा, कुठं झोपायचं ना तिकडं झोपा. उठा चला.
काय होतं त्याला?
उठा चला, इथं नाही झोपायचं. उठा चला. उगा खरं माझ्या डोक्यात जाऊ नका. आई शपथ, मला आहे ना लय राग यायला लागलाय.
तर मित्रांनो, बघितलं का?
हा मित्रांनो बघा, जावा.
मला ही विषय माहीतच होतं, कारण तर मला बास करा अजून पण. तर मी जर का मोबाईल जर का चालू ठेवला नसता तर ही गोष्ट तुम्हाला कळायला नसती.
जावा.
ही जे रंगरूप दाखवायची, ही जी असली ती दाखवायला लागली. आता काय म्हणते, मी हिचा मोबाईल कुठला फोडला आहे? वन प्लसचा फोडला. तर आता ही मला काय म्हणायला लागली की मला iPhone 16 पाहिजे.
मग पाहिजेनच ना, पाहिजेनच.
तर नाही ना, मी नाही घेऊन देऊ शकत.
घेऊन द्यावं लागेल तुम्हाला.
माझी ऐपत नाही iPhone 16 घेऊन द्यायची.
ऐपत आहे मग ऐपत नसताना दुसऱ्यांचा फोन फोडायचा नसतोय.
हां, माझी ऐपत नाही आहे. जी मोबाईल मी घेऊन दिला ना मित्रांनो, मी तीच मोबाईल फोडला.
ऐपत नसताना.
अजून ही माझ्या आईच्या विरोधात रॉंग शब्द बोलली होती, त्याच्यामुळे मी तिचा मोबाईल फोडला आहे.
हा, एकच बाजू प्रत्येक वेळा बघायची नाही.
हां, एकच बाजू नाही, तू माझ्या आईबद्दल बोलली होती, त्याच्यामुळे मी मोबाईल फोडला.
हा बोलणार. जर कोण मला बोलत असेल तर मी बोलणार.
अजून माझ्या आईबद्दल अजून जर का काय बोलली ना तर तुला पण फोडून टाकेन मी.
हा चला.
हां, मागं पुढे बघणार नाही मी पण.
हा तेवढा मोबाईल फोडलेला द्या, फोडून टाकन मी.
चल निघ.